नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय ninety point four green F M आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, तुम्हाला माहिती आहे दरवर्षी आपण धन्वंतरी जयंती दिवशी राष्ट्रीय आयुर्वेद दिवस पाळतो आणि आपण दिवाळीच्या दरम्यान हा कार्यक्रम घेतो. पण यंदापासून काही बदल करण्यात आलेला आहे, कारण जेव्हा दिवाळी असती त्यावेळेला हा आयुर्वेद दिवस पाळण्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात असं आयुष मंत्रालयाच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी एक तारीख ठरवायचं असं ठरवलं आणि ही तारीख ठरवलेली आहे तेवीस सप्टेंबर, म्हणजे येणारा जो मंगळवार आहे तर त्या दिवशी आपण हा दहावा राष्ट्रीय आयुर्वेद दिवस पाळणार आहोत. आणि त्या अनुषंगानंच आज आपण या डॉक्टर्स रूमच्यामध्ये हा विषय निवडलेला आहे. मंडळी, दरवर्षी एक थीम घेऊन हा राष्ट्रीय आयुर्वेद दिवस पाळला जातो आणि संपूर्ण देशभर साजराही करण्यात येतो. तर एक थीम दिलेली असते, तर यावर्षीची थीम काय आहे ती आपण जाणून घेणार आहे. त्या थीम मागचं कारण काय आहे तेही आपण त्याचं विश्लेषण ऐकणार आहे आणि आपल्याला हे सगळं सांगण्यासाठी आलेले आहेत वसंतदादा पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज इथं प्रोफेसर म्हणून काम करणारे आणि आपल्याला दरवर्षी धन्वंतरी दिना दिवशी हा होणारा राष्ट्रीय आयुर्वेद दिवस त्याच्याविषयी माहिती सांगायला दरवर्षी येणारे डॉक्टर अजित पाटील. नमस्कार सर, या कार्यक्रमात आजही तुमचं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, मी म्हणलं तसं की यावर्षीची थीम पण एक काही दिलेली आहे आणि ती थीम देण्यामागं काय नेमकं कारण आहे हे सगळं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार. राष्ट्रीय आयुर्वेद दिवस हा दरवर्षी भारत सरकारच्या माध्यमातून हा संपूर्ण भारतभर साजरा केला जातो.
हो.
त्याच्यामागं उद्देश एकच आहे की आयुर्वेद हे शास्त्र आपलं आहे, भारतीय आहे आणि ते पुन्हा एकदा किती आवश्यक आहे, उपयुक्त आहे या दृष्टिकोनातून एक जागृती व्हावी हा त्याच्यामागं महत्त्वाचा उद्देश आहे.
हं.
आणि त्याच्यामुळं या आजच्या राष्ट्रीय आयुर्वेद दिनाच्या निमित्तानं आपण आयुर्वेद म्हणजे काय आणि आज जर बघितलं आपण तर त्याची किती आवश्यकता आहे आणि विशेष करून विद्यार्थी किंवा युवक यांच्यासाठी या आयुर्वेदाचा किती उपयोग होऊ शकतो या अनुषंगानं यावर्षीची ही थीम दिलेली आहे.
हं. हं.
या थीमचा जर आपण विचार केला तर असं म्हटलं आहे, little steps to wellness, Ayurveda awareness for students, म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी सर्वांगीण आयुर्वेद, स्वास्थ्यासाठी आयुर्वेदाची जागृती.
हं. हो,
हा जर आपण या ठिकाणचा भाग घ्यायचं ठरवलं तर आत्ताच्या काळातील आपला युवक जो आहे आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं संपूर्ण कोणताही देश असेल तर त्याचं युवकांचा खांदा जर सक्षम बळकट असेल तर त्या ठिकाणी देश चांगल्या पद्धतीनं प्रगती करू शकतो.
नक्कीच.
आणि हाच एक महत्त्वाचा धागा पकडून यावर्षी हे युवकांच्यामधील आयुर्वेदाची किंवा एकूण आरोग्याची जागृती करावी असं या ठिकाणी ठरवलेलं असावं.
आयुर्वेदाचा एक छान पद्धतीनं वेगवेगळ्या अंगाने कसा उपयोग होतो हे जाणून घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा साजरा करतो.
नक्कीच. आता हे ऐकणाऱ्या सगळ्या मंडळींना मी सांगेन आणि विशेषतः तरुण मंडळींनी हे जरूर ऐकावं, कारण नेमकं आज त्यांची लाईफस्टाईल बदललेली आहे, आहार बदललेला आहे आणि खरं तर या गोष्टी प्रयत्नपूर्वक सुद्धा ते आपला आहार किंवा विहार किंवा ही जीवनशैली बदलू शकतात. ती का गरजेची आहे ते सगळं या मुलाखतीमधून मंडळी तुम्हाला समजणार आहे. सर, काय सांगाल? पहिल्यांदा आपण त्यांना सांगूया की आयुर्वेद म्हणजे नेमकं काय आणि त्याचं प्राचीनत्व काय आहे?
आता आयुर्वेद हा शब्द जर बघितला आपण तर आयुषो वेदा हा आयुर्वेदा म्हणजे काय, तर आपल्या जीवनाचं शास्त्र म्हणजे आयुर्वेद.
हं.
व्याधी निवारणाचं शास्त्र नव्हे, म्हणजेच आपण स्वस्थ कसं राहावं हे जे काही सांगतं ते म्हणजे हे आयुर्वेद शास्त्र, की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आणि नंतर मग आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे व्याधी नाश हा नंतर आहे, पहिल्यांदा स्वस्थ कसं राहावं हे जो सांगतो तो आहे आयुर्वेद.
हं, हं.
आयु म्हणजे life span between birth and death आणि वेद म्हणजे त्याच्याविषयीचं ज्ञान किंवा माहिती. त्यामुळं आयुष्याची माहिती म्हणजे आयुर्वेद. त्यामुळं हा एक अत्यंत महत्त्वाचा दृष्टिकोन साडेपाच हजार वर्षापूर्वी आपला पूर्वाचार्यांनी स्वीकारला आणि त्या अनुषंगानं संपूर्ण आयुर्वेदाची ही बांधणी केलेली आहे. आज जर आपण बघितलं तर आज आपली जी काही लाईफस्टाईल बदलत चाललेली आहे, विशेष करून तरुणांच्या हे जे काही सातत्यानं बदल होत चाललेत, त्यामुळं या वयातील मुलांचं किंवा पुढं जाणाऱ्या प्रौढ होणाऱ्या या लोकांचं एकूणच स्वास्थ्य हे कितपत योग्य राहील किंवा संतुलित राहील हा मोठा प्रश्न निर्माण व्हायला लागला.
हं.
आणि म्हणून आयुर्वेदानं जे काही थीम आपल्याला दिलेली आहे की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण, हे स्वास्थ्याचं रक्षण आपण कसं करू शकतो त्या अनुषंगानं आज ह्या युवकांना आपण काही माहिती सांगणार आहोत.
नक्कीच. आता आपण म्हणलंच आहे की आयुर्वेद खरं तर आचरला पाहिजे, म्हणजे रोजच्या जीवनात तुमचा आयुर्वेद असं स्पेसिफिकली मुद्दाम म्हणून नाही, पण सहजगत्या तो आयुर्वेद तुम्ही आचरला पाहिजे. पण सध्या काय परिस्थिती आहे?
सध्या जर आपण बघितलं तर आयुर्वेदापासून बरेच आपण लांब गेलेलो आहोत.
<laughs>
याच्यामध्ये म्हणजे काय आहे की आपला आहार असेल, आपला विहार असेल, म्हणजे आयुर्वेदानं प्रामुख्यानं आहार, विहार, आचार आणि विचार ह्या चार गोष्टींचावर फार मोठा भर दिलेला आहे.
हं, हं.
आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींच्यापासून थोडं आपण लांब गेलेलो आहोत. आहारामध्ये प्रचंड आपण बदल केलेले आहेत, आहाराचे पदार्थ आपण वेगवेगळे तयार करू लागलेलो आहोत, हरकत नाही आहे. पण बेसिक त्याच्यातला जो काही महत्त्वाचा भाग आहे की आपल्या प्रकृतीनुसार आपल्याला कोणता आहार चालू शकतो हे आयुर्वेदानं एकदा आपल्याला सांगितलं तर त्याप्रमाणे जर त्या पद्धतीनं आपण आपल्या आहाराचं नियोजन जर केलं तर आपण चांगल्या पद्धतीनं जगू शकतो. आणि म्हणून आपण सद्य परिस्थितीमध्ये जर बघितलं तर संपूर्णपणे थोडंसं आपण या मूळ कल्पनेपासून लांब चाललो आहे. आपण fast food, junk food, processed food, packed food वगैरे काही वेळा नाईलाज आहे, काही वेळा आपल्या हातात काही गोष्टी असत नाहीत, त्यामुळे ह्या गोष्टी कराव्या पण लागतात.
हेही खरं आहे. पण तरीसुद्धा आज व्याधी वाढण्याचं प्रमाण किंवा आपल्याला शारीरिक मानस दुखणं हे जे काही आहे हे वाढण्याचं प्रमाण, ते त्याचं जर मूळ कारण आपण बघायला गेलो तर आपण आयुर्वेदापासून थोडं लांब गेलो आहे, ही वस्तुस्थिती आपल्याला सध्या सर्वत्र बघायला मिळते.
हं. खरंय. आत्ता तुम्ही म्हणालात तसं की नाईलाज असतो सुद्धा ही मंडळी त्यांना काही वेगळा आहार घ्यावा लागतो किंवा काही ठिकाणी पर्याय नसतो म्हणून हा असा आहार घेतला जातो. पण एकूण आपण जर आयुर्वेदानुसार आहार घ्यायची संकल्पना बघितली तर काय सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये, आपला आहार कसा असावा?
आता आयुर्वेदानुसार जर आपण बघितलं तर आहार म्हणजे काय आहे, तर प्रामुख्यानं आपल्या शरीरात ज्या काही सातत्यानं क्रिया होत असतात, आत पण होणाऱ्या क्रिया अनेक अवयवांच्या आणि बाहेर आपण हात पाय वगैरेंच्या क्रिया करतो त्या, ह्या सर्वांसाठी लागणारं जे काही इंधन आहे, ऊर्जा आहे, ती ज्याच्यातून मिळते त्याला आपण आहार असं म्हणतो.
हं.
त्यामुळं हा जो आहार आहे हा आहार आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर पाहिला आपण तर या ठिकाणी हा आहार पांचभौतिक असावा, षड्रसात्मक असावा अशी संकल्पना आहे.
अच्छा. हं, हं.
आयुर्वेदाचा दृष्टिकोन असं मानतो की ही संपूर्ण सृष्टी ही पांचभौतिक आहे आणि त्याच्यामुळे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पाच महाभूतं म्हणजेच पाच बेसिक एलिमेंट्स.
हं. हं, हं.
आज याच्यावर सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं संशोधन हे वेगळ्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामुळं त्याच्यातलंच म्हणजे ह्या पांचभौतिक सृष्टीतीलच एक आपलं छोटं प्रतिरूप म्हणजे आपलं मानवी शरीर आहे आणि त्याच्यामुळे बाहेर जे पांचभौतिक सृष्टीमध्ये आहे तेच वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये आहे.
हां.
षड्रसात्मक म्हणजे तरी काय आहे, आपण नेहमीच्या व्यवहारामध्ये त्याला गोड, आंबट, तिखट, खारट वगैरे जे काय म्हणतो हेच सगळे रस आहेत, बाकी वेगळे नाही आहेत.
हं.
परंतु आज जर आपण बघितलं तर आपण जे काही आहार्य पदार्थ खातो ते फक्त आणि फक्त जास्ती करून आपण जिभेचे चोचले पुरवण्यासाठी खातोय की काय असं वाटायला लागतं.
खरंय. खरंय.
आणि म्हणून जिभेचे चोचले ते पुरवत असताना सुद्धा आपल्या आतलं संपूर्ण शरीर जे आहे त्याच्यासाठी काय लागतं त्या अनुषंगानं आपण जागृत असावं हे आयुर्वेद मानतं. म्हणजे सुरुवात जर आपण बघितलं तर आयुर्वेदाच्या कोणत्याही तुम्ही एखाद्या वैद्यांच्याकडे गेलात किंवा कॉलेजवर गेलात तर तुमची प्रकृती कोणती आहे हे सांगितलं जातं.
हं. हां, हां.
वात, पित्त, कफ ह्या तीन दोषांच्यावर आमचं संपूर्ण शास्त्र हे उभं आहे. त्याच पद्धतीनं सात धातू सांगितले आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. पुरुष, मूत्र आणि स्वेद असे तीन मल सांगितलेत. आणि ह्या सगळ्यांना महत्त्वाचं म्हणजे अग्नी.
हं.
हा शरीरामध्ये अग्नी ह्या सर्व परिवर्तनासाठी कारणीभूत ठरतो. तर आपण आपली प्रकृती कोणती आहे ही जर आपण बघितली, कारण आयुर्वेद असं मानतो की जन्माला आपण आल्यानंतर आपण एक विशिष्ट प्रकृती घेऊन येतो. मग त्याच्यामध्ये वातप्रधान प्रकृती, पित्तप्रधान प्रकृती, कफप्रधान प्रकृती असं त्याच्यामध्ये विवेचन असतं. काही ठिकाणची दोन दोषांची प्रकृती असते, काही जणांची तीन दोषांची प्रकृती असते.
अच्छा.
हे जर थोडंसं आपण कोणाकडून हे समजून घेतलं आणि त्या अनुषंगानं तुम्हाला जर त्या ठिकाणी डाएट ठरवून दिलं, आहार ठरवून दिला आणि त्याप्रमाणे जर आपण घेण्याचा प्रयत्न करू लागलो, अगदी सगळं शक्य नसेल कारण मगाशी आपण बघितल्याप्रमाणे थोडंसं आपल्या काही गोष्टी हातात नाही आहेत, पण तरीसुद्धा जितकं शक्य आहे तितकं मॅक्झिमम आपण जर फॉलो करायचा प्रयत्न करू लागलो तर ते आतून शरीराचं पोषण पुरण करतं आणि एक एनर्जी जी काही चोवीस तास आपल्याला लागत असते ती पुरवण्याचं काम करतं.
हं, हं.
महत्त्वाचं याच्यामध्ये काय आहे, नको ते निर्माण होऊ देत नाही.
हां, हां.
लाईफस्टाईल आपली चांगली ठेवणं, त्यासाठी आपला आहार चांगला असणं आणि त्याच्यासाठी आपलं प्रकृती परीक्षण आणि त्या अनुषंगानं आपलं नियोजन.
बरोबर. मंडळी, हे सगळं करत असताना विशेषतः तरुणांसाठी या सगळ्या सूचना डॉक्टर सांगतायत, कारण आता त्यांचं शरीर तयार होतंय संपूर्ण चांगला लाईफ स्पॅन त्यांचा जावा यासाठी, आणि मग आत्ताच हे वेगळे वेगळे दोष त्यांच्या शरीरात निर्माण कसे होणार नाहीत याची काळजी या मंडळींनी घेतली तर नक्कीच त्यांना कोणत्याही प्रकारचा आजार किंवा आपण आता लाईफस्टाईल बदलल्यामुळं सामोरं जातोय त्या रोगांना, तर ते होणार नाहीत, हे महत्त्वाचं आहे. आता आपण आहाराविषयी तर बघितलं, पण आपला विहार म्हणजे आपली लाईफस्टाईल नेमकी कशी पाहिजे तर त्याबद्दल सुद्धा आपण ऐकणार आहोत. आणखी बऱ्याच गोष्टी आहेत. दहावा राष्ट्रीय आयुर्वेद दिवस आपण तेवीस तारखेला साजरा करतोय आणि त्या अनुषंगानंच आज आपण याविषयीच बोलतोय की नेमकं राष्ट्रीय आयुर्वेद दिवसाची थीम काय आहे. आणि ही थीम मगाशी सांगितलं तसं की खास करून युवकांसाठी त्यांच्या स्वास्थ्यासाठी आणि कशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये ही आयुर्वेदिक जागृती होईल आणि त्यांचं संपूर्ण स्वास्थ्य आयुष्यभर चांगलं राहील यासाठी त्यांनी सुरुवातीपासूनच काय करायला पाहिजे. आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी बघितलं होतं की आयुर्वेदानुसार आहार संकल्पना काय आहे, म्हणजे तरुणांचा आहार कसा असला पाहिजे. एकूण खरं तर ही गोष्ट सगळ्यांनाच लागू होते, पण स्पेसिफिक आपण थीममध्ये बघितलंय की तरुणांचं सर्वांगीण स्वास्थ्य कसं चांगलं राहील या विषयाच्या दृष्टिकोनातून, त्यामुळे ते तर आपण बघितलं. पण आता नेमकी लाईफस्टाईल म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून लाईफस्टाईल कशी असावी आणि सध्या त्यांची काय स्थिती आहे, ते कसा छोटा छोटा यात बदल करू शकतात, सर काय सांगूया त्यांना आपण?
सध्याच्या काळात जर आपण बघितलं तर युवकांची लाईफस्टाईल ही खूप वेगानं बदलत चालली आहे.
हं.
त्याच्यामध्ये दोन गोष्टी घडतात. एक म्हणजे त्यांची ही लाईफस्टाईल थोडीशी वेगवान अशी व्हायला लागली आहे, कारण बाकीचं बाहेरचं सगळं जग हे स्पर्धात्मक आहे आणि त्याच्यामुळं त्यांना त्या स्पर्धेला टिकून राहायचं असेल तर थोडंसं वेगवान अशा पद्धतीची ही लाईफस्टाईल व्हायला लागली.
हं. हं, हं.
आणि दुसरं म्हणजे ही लाईफस्टाईल बदलत असताना त्या ठिकाणी आपल्या प्रकृतीकडं दुर्लक्ष करणं किंवा हे नाईलाजास्तव त्यांचं होणं हे व्हायला लागलं आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीतून स्वास्थ्याकडं त्यांचं दुर्लक्ष होणं.
हं.
आज युवकांच्यामध्ये पंचवीशीमध्ये तिशीमध्ये पुढे जाऊन जर आता बघितलं आपण तर ब्लड प्रेशर वाढणं किंवा ब्लड कोलेस्ट्रॉल लेवल वाढणं, अगदी पुढे जाऊन बघितलं तर काही ठिकाणी अशा युवकांनासुद्धा हार्ट अटॅक येणं, अशासुद्धा आपल्याला गोष्टी ह्या पाहायला मिळतात.
हं.
आयुर्वेद काय सांगतो, निसर्गाबरोबर आपण जगा म्हणजेच काय आहे तर सुरुवात करताना आयुर्वेद असं म्हणतो की ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे, सकाळी लवकर उठणं आणि दिनचर्या जी काही आपली आहे ती विशिष्ट पद्धतीनं त्या ठिकाणी ती फॉलो करत असताना त्या त्यावेळी ते ते करत जाणं आणि नको ते टाळणं.
हं.
लवकर उठे लवकर निजे त्याला स्वास्थ्य भेटे वगैरे आपण जे काय म्हणतो त्याच्यामागे हेच आहे.
हं, हं.
तर यामध्ये आपण आजची लाईफस्टाईल आपली उलटी व्हायला लागली आहे की रात्री दीर्घकाळ जागणं, दीड दोनपर्यंत जागणं आणि मग सकाळी सात आठ वाजता उठणं, हे एक चुकीच्या पद्धतीनं मुलांच्यात व्हायला लागलं आणि त्याच्यामुळं एकंदरीतच त्यांचं संपूर्ण आतलं स्वास्थ्याचं चक्र आहे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून तेही डिस्टर्ब जायला लागलं.
बरोबर.
आणि मग सकाळी लवकर उठणं आणि मग सकाळी उठल्यानंतर मग त्या ठिकाणी मलमूत्र विसर्जनानंतर प्राणायाम करणं, आसनं करणं, आपल्याला झेपेल जमेल तो थोडासा व्यायाम करणं, हे जे काही सगळं आहे सकाळच्या सत्रामध्ये आयुर्वेद असं मानतो की हे होणं खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आज जर आपण बघितलं तर ऑक्सिजन लेवल जी काही आहे वातावरणातली ही सकाळी सगळ्यात अधिक असते. वाहनांची वर्दळ सुरू झालेली नसते, त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईड हवेतला कमी असतो. आणि हे जर तुम्ही पाच साडेपाचच्या दरम्यान उठून सात साडेसातपर्यंत एवढं जर या ठिकाणी आपण फॉलो करायचा प्रयत्न केला तरीसुद्धा दिवसभराचं संपूर्ण जे काही आपलं काम आहे ते आपल्या शरीराकडून, आपल्या मन, आत्मा, बुद्धी यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं घडून यायला हा पाया तयार होतो, हा बेस तयार होतो.
हं. बरोबर.
उशिरा उठल्यानंतर मग खाणं, खाल्ल्यानंतर त्या ठिकाणी धावपळ करणं, वेळच्या वेळी त्या ठिकाणी खाणं न होणं, दुपारचं जेवण दोन अडीच तीन नंतर होणं, संध्याकाळचं जेवण दहा अकरा बारा वाजता होणं, जेवल्या जेवल्या रात्री झोपी जाणं, हे सुद्धा आयुर्वेदानं अयोग्य म्हणून सांगितलेलं आहे. कारण आहार हा प्रामुख्यानं कसा आहे तर आपलं शरीर पोषण करण्यासाठी, सप्तधातू निर्मिती करण्यासाठीचा आहार, आणि त्याच्यामुळे तो योग्य त्या पद्धतीनं शांत चित्तानं आहाराकडे लक्ष देत घ्या असं आयुर्वेद म्हणतो.
हं, हं.
आत्तासुद्धा आपण सांगताना म्हणतो बघा की बत्तीस वेळा चावून खा.
खरं आहे.
ह्याच्या मागचं कारण काय आहे तर प्रामुख्यानं आपल्या तोंडामध्ये जी काही लाळ आहे त्या लाळेमध्ये टायलिन नावाचा एक घटक असतो आणि तो अन्नाचं पचन तोंडात सुरू करतो. हे आता आधुनिक विज्ञानानं सिद्ध केलं आहे आणि त्याच्यामुळं तो छान पद्धतीनं जितका आपण तोंडामध्ये फिरवू, दात आणि जिभेच्या माध्यमातून त्याचा छान गोळा तयार करू आणि तो खाली उतरेल, त्यावेळी पचन तोंडातून छान चालू होतं. मग लाईफस्टाईलमध्ये काय व्हायला लागलं आत्ताच्या की धावपळीच्या जीवनामध्ये कसं तरी आपण ढकलतो आणि मग उभ्या उभ्या कुठंतरी काहीतरी तयार जे काय असतं वडापाव वगैरे असलं काहीतरी खाणं होतं.
हं, हं, हं.
म्हणजे शांत चित्तानं बसून खाणं हे आपलं लाईफस्टाईलमध्ये वेगानं चालेल. आणि आयुर्वेद मूळ असं मानतो की भूक लागल्यानंतर आहार घ्या.
हं, हं.
आयुर्वेदाची संकल्पना मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे अग्नी ही संकल्पना आहे आणि हा अग्नी जो आहे हा आपल्या जठरामध्ये असतो आणि तो अग्नी दीपन कर्म करतो, म्हणजे भूक लागण्याचं कर्म करतो.
हां.
त्याला एक तुम्ही आतनं बॉडी क्लॉक, आत्ता आधुनिक विज्ञान पण मानतं, तसं आयुर्वेदात पण सांगितलेलं आहे. तो एक विशिष्ट वेळ त्याला दिली तुम्ही एक अकरा वाजता साडे अकरा वाजता काय असेल ते, तर त्या त्यावेळी अग्नी प्रज्वलन होणं, भूक लागणं आपल्याला, त्याच्यानंतर आहार ग्रहण करणं आणि त्याच्यानंतर त्याच अग्नीकडून आहाराचं पाचन होणं, हे जे काही सगळं आहे हे त्या अग्नीशी संबंधित आहे.
हं.
मग त्याच्यावरच आपण चुकीच्या गोष्टी जर लादत चाललो, उदाहरणार्थ चहा कॉफी, शीतपेय भरपूर पिणं, हे तयार पदार्थ भरपूर खाणं, हे सगळं थोडंसं आपण त्या अग्नीवर अतिरेक करायला लागलो आणि मग तो अग्नी आम्ही विषम करायला लागलो.
हं.
आणि अग्निविषम होत चालला की अनेक व्याधी निर्माण होतात. ही मूळ आयुर्वेदाची संकल्पना आहे.
बरोबर. त्यामुळं योग्य आहार जसं म्हणलं तसं योग्य विहार पण, म्हणजे आपली लाईफस्टाईल पण व्यवस्थित अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतची जी जी आयुर्वेदानुसार सांगितली आहे ती आपण पाळली पाहिजे, म्हणजे सुद्धा आपलं स्वास्थ्य चांगलं राहू शकतं. आपण लाईफस्टाईल तर बोललोच, पण दिनचर्या म्हणजे नेमकं काय, की आयुर्वेदानुसार काय सांगितलं? आता ब्राह्ममुहूर्त वगैरे आपली मुलं एक एकदा उशिरापर्यंत त्यांचं काम संपून त्यांना झोपायलाच बारा आणि एक होईल, कशी ती मुलं साडेतीन आणि चार वाजता उठणार आहेत, तर त्यांच्यासाठी आयुर्वेद काय सांगतो, त्यांनी काय थोडा थोडा बदल केला पाहिजे म्हणजे त्यांच्या त्या दिनचर्येमध्ये काय सांगता येईल?
हां, आता आपण उल्लेख केल्याप्रमाणे संपूर्ण बाहेरचं सगळं बदलत चालल्यामुळं मुलांचा सर्व्हिसचा भाग असेल किंवा त्यामध्ये सुद्धा रात्री उशीर होतोय हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला स्वीकारावं लागेल बदललेल्या परिस्थितीनुसार.
हं. बरोबर. हं.
त्यामुळं थोडंसं आपण सुद्धा आपल्या लाईफस्टाईलमध्ये त्या अनुषंगिक आयुर्वेदाचा मूळ गाभा ठेवून काही बदल आपल्याला करता आले तर त्या अनुषंगानं आपण जर करत गेलो तर त्या बा बाहेरच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण आपलं स्वास्थ्य जपण्याचा प्रयत्न हा करू शकतो.
हं. हां.
आता ब्राह्मी मुहूर्ते उत्तिष्ठ हे सांगितलं, हे ठीक आहे. पूर्वीच्या काळी बाकीचं बाहेरचं एवढं व्यवधानं नव्हती म्हणून ठीक होतं. विशेष करून जे युवक काही मल्टीनॅशनल कंपन्यामध्ये कामं करतात ते अशा मुलांचं पण लाईफस्टाईल थोडंसं बदलत जाते. पण जे युवक यापेक्षा वेगळं म्हणजे आपल्याकडंच काम करतात ते त्या ठिकाणी रात्री जागरण करून त्यांना काम करायला लागलं तरीसुद्धा जागरण जरी झालं तरीसुद्धा त्या जागरणाच्या काळामध्ये तेलकट, तिखट, आंबट, खारट असे पदार्थ आपल्याकडून कमी खाल्ले जातील याविषयीची काळजी घेणं.
हं, हं.
लाईफस्टाईल बदलणं म्हणजे काय आहे तर हे आहे. सांगताना असं म्हटलेलं आहे की दोन्ही वेळचं युवकांच्यासाठी हां ह्या दोन्ही वेळचा आहार हा व्यवस्थित पोटभर असावा.
हं.
अदरवाईज बाकीच्या लोकांच्यासाठी सांगताना म्हटलं की आपला ब्रेकफास्ट म्हणजे न्याहारी ही भरपूर असावी, नाश्ता, दुपारचं जेवण मध्यम असावं आणि संध्याकाळचं जेवण हे हलकं असावं.
हं.
पण युवकांच्यामध्ये आपलं हे ग्रोईंग एज असल्यामुळं, वाढतं वय असल्यामुळं आपल्याला दोन्ही वेळचं जेवण व्यवस्थित असायला हवं. जर रात्री जागरण आपलं होणार असेल तर बऱ्याच युवकांच्यामध्ये यावेळीसुद्धा थोडंसं ज्याला आपण अरबट चरबट असं म्हणू किंवा तेलकट असं म्हणू हे खाणं होतं.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं एकतर जागरण, त्याच्यामुळं पित्तप्रकोप, पुन्हा या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्ही खाणं पिणं केलं तर पुन्हा त्या पित्तप्रकोपाला कारण होत जातं. हे आपल्या हातात नाही बाहेरचं बदलणं, पण आपल्या हातात आहे आपलं बदलणं.
एक्झॅक्टली.
आणि ते जर तुम्ही या आहाराच्या माध्यमातून बदलत थोडंसं गेलात तर घरचं अन्न, ताजं अन्न हे जर शक्य झालं तर आपण घेणं, त्याच पद्धतीनं कमी तेलकट पदार्थ घेण्याचा प्रयत्न करणं, फळांचा वापर करणं, फळांचे ज्यूस घेण्याच्या ऐवजी फळं खाणं, पण आपल्याला अनुकूल आवडतील अशी फळं घेणं, तरीसुद्धा आपल्याला ही लाईफस्टाईल चांगल्या पद्धतीनं आपल्याला मॅनेज करता येऊ शकते.
हं. हां. हं, हं.
आणि या अनुषंगानं थोडंसं आपलं आपण युवकांना एक वैद्य डॉक्टर या नात्यानं माझी विनंती आहे, जे आपल्याला कामाच्या दृष्टिकोनातून आपली दिनचर्या एकदा निश्चित बघून त्या अनुषंगानं आपली आहारचर्या, आपली व्यवहारचर्या ही आपण ठरवून घ्या.
हं.
आणि त्याप्रमाणे मॅक्झिमम पाळण्याचा प्रयत्न करा. निदान पन्नास टक्के साठ टक्के जरी आपण पालन केलं, बाहेरचं थोडं खाणं कमी करून घरचं खाणं व्यवस्थित करू लागलो तरीसुद्धा बराचसा आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आरोग्याचा हा आपल्याला चांगला परिणाम झालेला दिसून येईल.
नक्कीच नक्कीच. म्हणजे प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण करतो त्याच्या मागं आपला योग्य तो विचार पाहिजे, आपल्या आरोग्याचा त्याच्या मागं विचार पाहिजे. तसा जर थोडा जरी विचार करायला सुरुवात केली तर नक्कीच आजारपणापासून ही मुलं पुढं सुद्धा आयुष्यभरात दूर राहू शकतील असं म्हणायला हरकत नाही. ऋतुचर्येबद्दल काय सांगाल सर यांना? सगळं हवामान बदलतंय, तर अशा वेळेला या युवकांसाठी आपण काय सांगूया?
हां, मगाशी एक दिनचर्येमध्ये आणखीन एक गोष्ट थोडंसं मला सांगावं असं वाटतं, ते म्हणजे थोडंसं युवकांच्यामध्ये तंबाखू सेवन किंवा धूम्रपान, मद्यपान या गोष्टी तर वाढत चाललेली आहेत आणि त्यांचाही दुष्परिणाम हा अटळ आहे आणि त्याच्यामुळं तेही थोडंसं जाणीवपूर्वक आपण कमी करणं किंवा शक्यतो न घेणं हेच जर केलं तर आपल्याला स्वास्थ्य चांगलं टिकवता येऊ शकेल.
व्यसनही आहेत. हं, हं.
आता ऋतुचर्या हा एक आयुर्वेदाचा विशेष आहे.
हं.
मग उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे आपण सर्वसाधारण ऋतू म्हणतो, पण आयुर्वेद इतका विचार करत नाही.
हं.
आयुर्वेद याच्यापेक्षा पुढे जातो आणि आयुर्वेदानं दोन दोन महिन्याचे सहा ऋतू सांगितले.
बर. अच्छा.
मराठी महिन्याप्रमाणे जर विचार केला तर चैत्र वैशाखापासून सुरू होणारं हे ऋतुचक्र आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर प्रत्येक दोन महिन्याचा एक ऋतू असं आयुर्वेदानं सांगितलं. आणि त्या अनुषंगानं सांगताना असं म्हटलेलं आहे की दोन ऋतूंचा म्हणजे मधला जो काय भाग आहे की पहिला ऋतू संपत येत असताना आणि दुसरा ऋतू सुरू होत असताना मध्ये अलीकडचे सहा सात दिवस, पलीकडचे सहा सात दिवस हे ऋतू संधिकाल म्हटलं त्याला.
हं.
म्हणजे आता बदल होणार आहे. जसं एक पण रेल्वेचा ट्रॅक बदलताना त्या ठिकाणी थोडासा खडखडाट होतो, तसं या ठिकाणी थोडंसं ऋतू बदलताना हे होत जातं. आता हे सहा ऋतूंचं चक्र आणि प्रत्येक ऋतूची खूप छान पद्धतीनं ऋतुचर्या आयुर्वेदानं दिलेली आहे.
हं, हं.
उदाहरणार्थ जर आपण बघितलं तर ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा, तर यामध्ये काय करू नये आणि काय करावं हे दोन्ही सांगितलं आहे. असं प्रत्येक ऋतूमध्ये आयुर्वेदानं सांगितलेलं आहे. पण आता आपण मगाशी म्हटलात त्याप्रमाणे की हे सगळंच याप्रमाणेच घडतंय असं नाही. आत्तासुद्धा आपण बघतो की यावेळी खूप पाऊस आहे, अजून किती दिवस आहे, यावेळी तर मे महिन्यातच पाऊस सुरू झालेला आहे.
हं. खरं आहे.
त्याच्यामुळे आता चार पाच महिने हा पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे आता सध्या आपण बघितलं तर कफाचे विकार सध्या सर्वत्र सर्दी, पडसं, खोकला, ताप, अंगदुखी, डोकेदुखी हे सुरू झाले.
वाढताना दिसतायत. हो.
हे थोडंसं आता बदलत्या ऋतूनुसार हे होत जाणार आहे. पण आम्ही असं म्हणतो या ठिकाणी की जर थोडीशी आपण मूळ संकल्पना आयुर्वेदाची ऋतुचर्येतली सहा ऋतूंच्या मानानं समजावून घेतली आणि त्या अनुलक्षानं थोडंसं पालन करायचा प्रयत्न केला तर या बदलत्या काळात सुद्धा आपलं स्वास्थ्य चांगल्या पद्धतीनं टिकवता येऊ शकेल.
हं, हं. हं, हं.
एकच उदाहरण सांगतो की वासंतिक वमन म्हणजे वसंत ऋतूमध्ये वमन चिकित्सा घ्या असं सांगितलं. त्याच्या आधीचे ऋतू जे आहेत त्यावेळी तुमच्याकडं कफ संचिती झालेली आहे, साठलेला आहे आणि तो आता या वसंत ऋतूमध्ये पातळ होऊन विलयन होऊन कफाचे रोग तयार करेल.
हं, हं, हं.
म्हणून तो तसा होऊ नये म्हणून वासंतिक वमन म्हणून घ्यावा आणि तो आधीच आपण काढून टाकावा.
हां, हां, हां.
तुम्ही केलं तर तुम्हाला पुढचे ऋतूतले कफाचे विकार टाळता येतील.
बरं.
ही ऋतुचर्या आहे.
किती छान आहे.
अशा पद्धतीनं प्रत्येक दोषासाठी काही आहार विहाराची ही स्टाईल सांगितलेली आहे, चर्या सांगितलेली आहे.
हं, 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 हं. हं, हं. ही जी आपण लाईफस्टाईल बघितली किंवा हे जे सगळे आपण आता दिनचर्या किंवा ऋतुचर्या या गोष्टी सगळ्या बघितल्या, तर याच्यामध्ये आणखी एक सांगितलं जातं की आयुर्वेद आणि आचार रसायन ही कन्सेप्ट नेमकी काय आहे?
आयुर्वेदानं फक्त शारीरिक स्तरावरचा विचार केलेला नाही आहे.
बरं.
समदोषा समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मा इंद्रिय मना स्वस्थ इति अभिधीयते. म्हणजे वरती चार गोष्टी सांगितल्या, दोष, धातू, अग्नी आणि मल, आणि दुसऱ्या ओळीमध्ये सांगितल्या प्रसन्न आत्मा इंद्रिय आणि मन.
हं.
म्हणजेच या ठिकाणी ह्या सातही गोष्टींच्यावरचं संतुलन म्हणजे आरोग्य.
हं.
आचार म्हणजे वागणं प्रत्यक्ष आपलं, आणि रसायन म्हणजे पोषण थोडक्यात.
हां.
तर आपलं वागणंसुद्धा आपल्या स्वास्थ्याला पोषक असावं. सर्वसाधारण जर आपण बघितलं तर बोलणंसुद्धा आपलं कसं असावं हे पण आयुर्वेद सांगतो की आपलं मृदू असावं, एकमेकांना दुखावणार नसावं, एकमेकांना त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे अपशब्द आपल्याकडून जाणार नाहीत याची काळजी घेणार असावं.
हं, हं. बरं. <chuckles> हं, हं, हं.
क्रोधित, चिडणं, रागावणं याच्यावर आपलं नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच संयमाचं पालन करावं. आत्ता ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतोय, हे जे काही पूर्वी सांगून ठेवलं आहे, आजसुद्धा विज्ञान सांगतं की ज्यावेळी आपण चिडलेल्या, रागावलेल्या, क्रोधित अवस्थेत आहाराला घेतो, जेवायला बसतो, त्यावेळी आपलं जठर हे आकुंचन पावलेलं असतं, स्त्राव पाव त्याचं पाझरण्याचं प्रमाण मंद होतं आणि मग अपचनाची तक्रारी सुरू होतात.
हं, हं, हं. हं.
हे आता विज्ञान पण सांगायला लागलं.
हां, हां.
ह्याला आचार रसायन म्हटलं.
हं.
तुमचं अहिंसात्मक आचरण असावं. अहिंसात्मक म्हणजे प्राण्याला न मारणं तर बरोबरच आहे, पण आपण बोलणंसुद्धा अहिंसक म्हणजे शांत, त्यामुळं हां त्यामुळं त्याला न दुखवेल अशा पद्धतीनं वागणं, कुठंतरी अतिसाहस करू नका, हे पण आयुर्वेद सांगतो.
हां, म्हणजे एखाद्याचं मन दुखावणं ही सुद्धा हिंसाच आहे. बरोबर. हं. बरं.
आपल्या बलानुसार आपलं संपूर्ण काम असावं, शारीरिक मानसिक बलानुसार आपलं कार्य असावं. जप तप आपण आपल्या परीनं करावं मनशांतीसाठी.
हं, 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 हं.
त्याच पद्धतीनं आपण दानधर्म करावा, आपल्याला जे काही शक्य असेल ते. कोणतंही क्रूर कर्म करू नये. आहारामध्ये आयुर्वेद खास करून सांगतो की दूध तुपाचा वापर करा, म्हणजेच काय म्हटलं की सात्विक आहार घ्या, राजस तामस आहार घेऊ नका.
हां, हां.
जैसे खावे अन्न तैसे होय तन और मन, जैसे प्यावे पाणी तैसे होय वाणी. हे जे काही बेसिक आहे हे आज आपलं थोडंसं लांब चाललं आहे. सात्विक आहार, त्याच पद्धतीनं इतरांच्याबद्दल प्राण्यांच्याबद्दल दयाभाव ठेवणं, योग्य वेळी योग्य तेवढीच आपण झोप घेणं, त्याच पद्धतीनं अहंकार, मान, द्वेष हे करू नका, संभ्रम नको, इंद्रियांच्या संयम ठेवा, विशेष करून वृद्धांची सेवा करा, हे सुद्धा सांगितलं आहे.
हं, हं. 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 हम्म.
आज हाही प्रश्न आपल्या बदलत्या काळात बघायला मिळतो की आपली मुलं आज परदेशामध्ये आहेत, आपली मुलं मोठमोठ्या सिटीजमध्ये आहेत, पर्याय पण नाही आहे त्यांना त्यांच्या कामाच्या दृष्टिकोनातून. तर हे असे घरी असणारे जे काही आई वडील वृद्ध आहेत अशा लोकांची पण काळजी घ्या. निदान आपण याल त्यावेळी किंवा आपण त्यांच्याशी फोनवरनं बोलून तर यांची काळजी घेणं हे सुद्धा आचार रसायनामध्ये आयुर्वेद. तर हे सगळं मनाचं, बुद्धीचं, भावनांचं पोषण करणार आहे. आणि आधी सगळं आपण बघितलं ते शरीराचं पोषण करणार आहे. आणि हे सगळं जर एकत्रित पोषण छान पद्धतीनं झालं तर ते स्वास्थ्य चांगलं निर्माण करणार आहे. अधिक जगण्यापेक्षा अधिक चांगलं जगणं म्हणजे आयुर्वेदाचं आचरण करणं, हे आयुर्वेदाचं खूप मोठं आज संपूर्ण जगानं आज स्वीकारलेलं आहे.
एक्झॅक्टली.
आपल्या युवकांना माझी शेवटी विनंती हीच आहे की आपली दिनचर्या, आपलं काम आणि आपली प्रकृती ह्यांची कुठंतरी शांतपणे बसून आपण एकदा सांगड घाला, एखाद्या वैद्यांच्या बरोबर चर्चा करा आणि त्यामध्ये आपल्याला निश्चितपणे जे काही बदल सांगितले जातील ते करण्याचा प्रयत्न करा. निश्चित तुमचं जे काही पुढचं प्रौढावस्थेतलं, वृद्धावस्थेतलं जे काही आपलं तीस चाळीस पन्नास वर्षाचं पुढचं आयुर्मान असेल, आयुष्य असेल, ते चांगलं जायला आयुर्वेद निश्चित तुमच्या पाठीशी राहील, मदत करेल.
मंडळी, हे इतकं सगळं कन्क्ल्युजन सरांनी सांगितलेलं आहे, त्यामुळं मी काय आता फारसं बोलत नाही, पण खरंच आपण सगळ्या गोष्टी प्रमाणामध्ये ठेवल्या तर नक्कीच आपलं आयुष्य सुसह्य होईल, चांगलं जाईल, आरोग्यपूर्ण जाईल असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून तर आपण दरवर्षी आता इथून पुढे तेवीस सप्टेंबरला राष्ट्रीय आयुर्वेद दिवस साजरा करणार आहोत आणि हा दहावा राष्ट्रीय आयुर्वेदिक दिवस येत्या तेवीस तारखेला आपण पाळणार आहोत. तर त्या अनुषंगानं सरांनी सगळी माहिती आपल्याला या मुलाखतीमधून दिली. नक्की ह्याचं आचरण करा, म्हणजे जेणेकरून सगळं आयुष्य आरोग्यपूर्ण जाईल. सर, तुम्ही इथे येऊन ही इतकी मोलाची माहिती आमच्या तरुणांपर्यंत पोहोचवलीत, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
नक्कीच.